चला, इतक्या जवळ इथं ना शिस्त नावाचा प्रकारच नाही. हेलिकॉप्टरमध्ये जाऊन द्या. अवघडच काय. जरा लांब अशी खरंच सिक्युरिटी. मी अशी लाईन आखली पाहिजे. अजिबात कुणाचे लाड कुणी अधिकारी असतात तर हे काय चाललंय? फार ते ब्लेड आहे तिथपर्यंत खाली असं कुठं असतं?
दादा शेतकऱ्याला घाबरलेत वाटतं आणि कार्यकर्त्यांची गत अशी झाली, दोन हाना पण कार्यकर्ता म्हणा. लय वाईट अवस्था आहे हो. शेतकऱ्याकडे बघायला कोणी नाही, शेतकऱ्यासाठी कार्यकर्ता व्हायला कोणीच तयार नाही. नेत्याची चाटुगिरी करायची. नेता इलेक्शन झालं की रुबाबात तुमच्यावरच रुबाब हाणणार. हेच जर इलेक्शनच्या आधी असतं तर द्या काय म्हणतात ना, फार गळा भेट घेतली असती. इलेक्शन झालं, मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले, समलैंगिक सरकार आलं आणि त्याच्यानंतर रुबाब चालू झाला इथल्या जनतेवरती, इथल्या कार्यकर्त्यांवरती. तुम्ही कोणत्याही पक्षाचे कार्यकर्ते असा, तुम्हाला हीच किंमत आहे दादांनो. तुम्ही शेतकऱ्यासाठी लढा, इथल्या कष्टकऱ्यांसाठी लढा, इथल्या सामान्य माणसांसाठी लढा, तुम्हाला डोक्यावर घेऊन लाचतील लोक. त्या स्वतःला म्हणजे ते कोणत्या जिल्ह्यात गेले मला त्याच्याशी घेणं देणं नाहीये, पण जिथं गेले तिथं त्यांचीच फाटलेली दिसायला लागली आहे. घाबरलेत पूर्ण, कारण की इथल्या जनतेचा रोष त्यांना झेपणारा नाहीये. हे रुबाब करणार आपल्यावरतीच, राज्य करणार आपल्यावरतीच, आपलंच खाऊन. आणि ही परिस्थिती आज महाराष्ट्राची आहे. याच्यावर बोलायचं कारण फक्त एकच आहे, कार्यकर्त्यांना समजलं पाहिजे आपण कोणाच्या सतरंजा उचलतोय. खरंच वाईट अवस्था आहे. शेतकऱ्याच्या पोरांनो, कोणा नेत्याचा कार्यकर्ता होण्यापेक्षा आपल्या शेतकरी बापाचा कार्यकर्ता व्हा. बाप डोक्यावर घेऊन नाचेल तुम्हाला. कधी दिलाय बापाला पुष्पगुच्छ आणून? कधी केलाय बापाचा वाढदिवस साजरा? कधी दिल्यात त्यांना शुभेच्छा? कधी चार प्रेमाच्या गोष्टी बोललात बापासोबत? नाही ना. आपल्याला नेत्याला बाप म्हणायची सवय लागली, त्यांच्या सतरंजा उचलायच्या आणि तेव्हाच आपल्याला घोडा लावणार. घुसा घुसा हेलिकॉप्टरमध्ये अजून पुष्पगुच्छ द्यायला. दादाला भीती वाटायला लागली ना, उडवलं हेलिकॉप्टर तर. लय अवघड परिस्थिती आहे दादांनो. सुधरा, सामान्य लोकांसाठी लढा, सामान्य जनतेसाठी लढा, आवाज उठवा अन्यायाविरोधात. आणि अशा काय म्हणतात ना, पांढऱ्या खाकीतल्या व्हॉटेवर त्यांच्यापासून जरा सावध राहा, कारण त्यांनाच भीती वाटायला लागली आहे. एखाद्या शेतकऱ्याने चप्पल फेकून मारली असती तर, म्हणून सिक्युरिटी लागायला लागली आहे. विचार करा, शेतकऱ्यांसाठी लढा आणि शेतकऱ्यांचं भलं करा. या शेतीशिवाय, या शेतकऱ्यांशिवाय, इथल्या गरीब सामान्य जनतेशिवाय या महाराष्ट्राला, या देशाला पर्याय नाहीये.